मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता खुशखबर आहे. तर आता महिलांना पाच वस्तू इथं मिळणार आहेत. तर त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत, त्यानंतर कोणत्या महिलांना मिळणार आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले आता कोणत्या महिलांना मिळणार आहे जे की पाच वस्तू आहेत, तर त्यामध्ये कोणत्या कोणत्या पाच वस्तू आहे. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर त्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणते लागणार आहे, अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड टाकून, कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे इथं. तर आता यामध्ये पहिली जी वस्तू यामध्ये मिळणार आहेत तर त्यामध्ये मोबाईल जे की तुम्हाला यामध्ये योजनेच्या माध्यमातून मिळणार आहेत. तर दुसरे जे काही वस्तू आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर मोबाईल नंबर टाकून, पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं तुम्हाला सर्वात पहिले. लॉग इन झाल्यानंतर यामध्ये आपण आता लॉग इन झालेलो आहोत. तर आता दुसरे जे काही वस्तू यामध्ये जे काही साडी ते काही महिलांना इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता जे काही तुम्हाला इथं ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्हल झालेले आहेत तर अशांना जे काही हे पाच वस्तू इथं मिळणार आहेत. त्यानंतर इथं त्याचप्रमाणे सायकलसुद्धा या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला भांड्याचा संच या माध्यमातून मिळणार आहे. त्यानंतर स्कूटी, असे जे काही पाच वस्तू आहेत ते महिलांना मिळणार आहेत. त्याचप्रमाणे जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही सातवा हप्ता आहे तर डी बी टीच्या माध्यमातून या महिलांच्या खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहेत. जे काही उर्वरित महिला राहिलेल्या आहेत तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे काही डी बी टीच्या माध्यमातून इथे पैसे जे आहे इथं जमा करण्यात येणार आहे. तर ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले असेल तर त्यांनी नवीन फॉर्म इथं सुरू झालेले आहेत. तर ज्यांचा कोणाचा फॉर्म इथं राहिलेला असेल तर त्यांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म इथून भरून घ्यायचा आहे. तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्याचप्रमाणे जे काही नवीन योजना येतात त्याबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर फॉर्म कुठे भरायचा आहे, कशा प्रकारे भरायचा आहे, तर तुम्हाला हे जे पाच वस्तू आहेत ते इथे मिळतील. तर यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, तर अर्ज लवकरच सुरू होतील. त्याचे जे काही जी आर आहे, जी आरची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. Thank you.